भारतीय महिला संघाने विश्वविजेतेपद पटकावून ऐतिहासिक कामगिरी केली असून सार्वजनिक सुट्टी जाहीर करा अशी मागणी वाव संघटनेने केली आहे.
क्रिकेट विश्वातील आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यात भारतीय महिला संघाने विश्वविजेतेपद पटकावून ऐतिहासिक कामगिरी केली आहे. या अभिमानास्पद क्षणानिमित्त संपूर्ण देशभरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. या पार्श्वभूमीवर सोलापुरातील वाव संघटनेने आज सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याची मागणी केली आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाने केलेल्या या ऐतिहासिक विजयामुळे देशाचे नाव उज्ज्वल झाले असून या यशाचा गौरव करण्यासाठी एक दिवसाच्या सार्वजनिक सुट्टीचा निर्णय घ्यावा अशी मागणी संघटनेने केली आहे. यावेळी महिलांनी आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत उत्साह साजरा केला. संघटनेचे पदाधिकारी म्हणाले की पुरुषांच्या विश्वविजयानंतर जशी देशभरात उत्सवाची लाट उसळली होती, तशीच महिला खेळाडूंच्या या यशाचाही उत्सव साजरा व्हावा, त्यांच्या परिश्रमांना सन्मान मिळावा म्हणून सरकारने सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी मागणी संघटनेच्या अध्यक्षा विद्या लोलगे यांनी केली.
वर्ल्ड कप जिंकून भारताच्या सर्व खेळाडू, महिला खेळाडूंनी आम्हाला भारताच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासात एक मानाचा तुरा रोवलेला आहे. या अगोदरही दोन वेळा अतिशय चांगला प्रयत्न करून आपल्याला हार पत्करावी लागलेली होती, परंतु महाराष्ट्रात काल महिलांनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्यामुळे कॅप्टन हरप्रीत सिंग कौर आणि त्यांच्या सगळ्या महिला टीमचे आम्ही इथे सहर्ष स्वागत आणि अभिनंदन करत आहोत. तसेच 1983 साली 25 सप्टेंबर 1983ला इंदिराजी गांधी पंतप्रधान होत्या. त्यावेळेला आपल्यासारख्याच मीडियातनं BBCमधून फिरदोस इनामदार म्हणून एक पत्रकार होते, तर त्यांनी मागणी केलेली होती की एवढा प्रचंड मोठा पहिल्यांदा वर्ल्ड कप भारताने जिंकलेला आहे, तर सुट्टी जाहीर करावी असं भारता सरकारला त्यांनी आवाहन केलेलं होतं. आणि त्यावेळेला ती न्यूज इंदिराजींनी ऐकली आणि विदिन अ सेकंद त्यांनी भारताला सुट्टी जाहीर केलेली होती. तर आम्हाला इतका आनंद झालेला आहे, इतका आम्हाला म्हणजे आम्ही शब्दात सांगू शकत नाही एवढा आम्हाला अभिमान वाटतोय त्या महिलांचा की त्यांनी पहिल्यांदा भारताला वर्ल्ड कप जिंकून आणलेला आहे. म्हणून आमचं राष्ट्रपती महोदया या एक महिला आहेत आणि त्यांना, पंतप्रधान साहेबांना आणि आपल्या देवेंद्रजी फडणवीस आपले मुख्यमंत्री यांना आमचं निवेदन आहे की त्यांनी सुद्धा एक दिवसाची सुट्टी जाहीर करावी आणि त्यांना एक प्रोत्साहन महिलांना म्हणून BCCIने आणि ICCने तर डिक्लेअर केलेलेच आहेत प्राईज, परंतु महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने सुद्धा महिलांना एक प्रोत्साहन म्हणून आर्थिक मदत जाहीर करावी अशी आमची मागणी आहे.